महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे बॉलिवूडच्या सिनेमापेक्षा कमी नाही. आता चर्चा कसली सुरू आहे तर thackeray बंधू मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेत आणि येत्या काळात ते राजकीयदृष्ट्या 100% एकत्र येणार असं चर्चा आहे. यातच आता माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी महायुती सरकारच्या कारभारावर जोरदार हल्ला चढवला. सामनात दिलेल्या त्यांच्या महामुलाखतीतून त्यांनी सत्ताधारी महायुतीच्या मंडळींवरती तुफान बॅटिंग केली आणि आता याच मुलाखतीमध्ये त्यांनी आपले जुने मित्र म्हणत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक राजकीय सल्ला देऊन टाकलाय. आता प्रश्न असा आहे, ठाकरेंनी दिलेला हा लाखमोलाचा सल्ला फडणवीस पचवू शकतील का? याचं उत्तर मिळवण्यासाठी सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली. राजकारणात सल्ला म्हणजे फक्त सल्ला नसतो, त्यामागे नेहमीच काहीतरी राजकीय अर्थ दडलेला असतो. अनेकदा तो सल्ला अचूक असतो, कधी टोमणा असतो, तर कधी भविष्यातील संकेतांचा खेळ. उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना दिलेला हा सल्ला राज्याच्या सध्याच्या राजकीय वातावरणावर नेमकं काय बोलतोय हे महत्त्वाचं आहे. गेल्या काही महिन्यांपासून भाजपची रणनीती, शिंदे गटाची साथ आणि आगामी निवडणुकांचं गणित या सगळ्यावर uddhav thackeray अधूनमधून आपली भूमिका मांडत असतात. त्यामुळे त्यांचा हा सल्ला म्हणजे काहीतरी महत्त्वाचं राजकीय स्टेटमेंट असू शकतं. महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेनेची तब्बल 25 वर्षांपेक्षा जास्त काळ युती होती. त्यामुळे uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध कधी काही खूप मैत्रीपूर्ण होते हे आपण विसरू शकत नाही. पण 2014 साली राज्यातील shivsena भाजपची युती तुटली आणि मग काय काय दोघांमध्ये तणाव वाढला होता. त्यानंतर 2019च्या निवडणुकीनंतर uddhav thackeray यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी केली आणि मग तर दोघांमधील संबंध पूर्णपणे बिघडले. जून 2022 मध्ये शिवसेनेची उभी फूट पडली. शिंदे यांच्यासोबत शिवसेनेचे 40 आमदार आणि 13 खासदार बाहेर पडले. तेव्हा uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील सरकार कोसळलं. यानंतर तर uddhav thackeray आणि फडणवीस यांच्यातील संबंध इतके ताणले गेले की बोलायची सोय नव्हती. पण 2024च्या निवडणुकीत पुन्हा महायुतीचं सरकार आलं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. यानंतर मात्र ठाकरेंनी जुना राग बाजूला ठेवून कामाच्या निमित्तानं फडणवीसांची सभागृहात भेट घेतली. गेल्या 8 महिन्यात त्यांनी 4 ते 5 वेळा भेट झाली. 4 दिवसांपूर्वीच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निवृत्तीनिमित्त सभागृहात बोलताना फडणवीसांनी तर uddhav thackeray यांना थेट महायुतीसोबत येण्याची खुली ऑफरच दिली होती. सत्ताधारी पक्षात येण्यासाठी अजून स्कोप असल्याचं सांगत त्यांनी ऑफर दिली. मात्र नंतर फडणवीस यांनी ती गंमत केली असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे हा गमतीचा भाग सोडला तर दोघांमधील संबंध चांगले राहिले आहेत असं म्हटलं जातं. आणि आता याच पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांनी सामनाला दिलेल्या महामुलाखतीमध्ये सीएम फडणवीस यांना एक मोठा राजकीय सल्ला दिलाय. त्यामुळे त्यांनी दिलेला हा सल्ला फडणवीस यांच्या पचनी पडणार का हाच लाख मोलाचा प्रश्न आहे आणि सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष याकडे लागलंय. राज्यातील प्रश्नासंदर्भात कधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा होते का असा प्रश्न sanjay raut यांनी मुलाखतीच्या वेळी विचारला.
त्यावर uddhav thackeray म्हणाले, सुरुवातीला एकदा जाऊन मी त्यांना पुष्पगुच्छ दिला होता. विधिमंडळात भेटीगाठी व्हायला हरकत नसावी, त्याचंही फार मोठं राजकारण झालं. गेलो होतो भेटायला, शेवटी ते मुख्यमंत्री आहेत, मानो या मानो त्यांच्याकडून राज्याचं चांगलं व्हावं हीच अपेक्षा आज सुद्धा आहे. आणि मग त्यांनी थेट बॉम्ब टाकला. uddhav thackeray पुढे म्हणाले, ते शिवाय माझं तर म्हणणं आहे की आता ज्या काही त्यांच्या सहकारी मंत्र्यांची भांडणं लफडी बाहेर येत आहेत ती त्यांनी मोडीत काढली पाहिजेत, ही मी त्यांना आमच्या कधी काहीचे राजकीय मित्र म्हणून सांगत आहे. मग हा टोमणा वगैरे नाही, हा त्यांना सल्ला आहे, हे आधीच स्पष्ट करतो. उद्धव ठाकरेंनी दिलेला हा सल्ला देवेंद्र फडणवीस मान्य करणार का, की या लाख मोलाच्या सल्ल्याला फडणवीस देखील सडेतोड उत्तर देणार, ही उत्सुकता आता शिगेला पोहोचली. देवेंद्र फडणवीस हे राजकीयदृष्ट्या संयमी आणि ठाम भूमिका घेणारे नेते मानले जातात, पण सध्याच्या राजकीय घडामोडी आणि पक्षांतर्गत दबाव बघता त्यांच्यावर वाढता दबाव जाणवतो. अशावेळी thackeray यांचा हा सल्ला म्हणजे राजकीय मनोबल तोडण्याचा प्रयत्न असू शकतो. त्यामुळे हा सल्ला त्यांच्या पचनी पडणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. एक गोष्ट नक्की आहे, uddhav thackeray सध्या आपल्या शब्दांचे बाण सोडत आहेत, पण फडणवीस त्या बाणांना कशा प्रकारे झेलणार की त्याला धारदारपणे उत्तर देणार यावरच राज्याच्या आगामी राजकारणाची दिशा ठरणार आहे. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे मुरबा, गोड, तिखट, तुरट आणि कधी कधी झणझणीत. uddhav thackeray फुलं गुच्छ देत आहेत पण काट्यांनी टोचतायत. देवेंद्र फडणवीस शांत असतात पण संधी मिळाल्यावर चांगलं प्रत्युत्तर देतात. कोण झेलणार, कोण गारद होणार, कोण परत एकत्र येणार हे सगळं बघणं म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणाचा खऱ्या अर्थानं थरार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.